Baramati मध्ये उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या सहयोग निवासस्थानासमोर अघोरी पूजा केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. ऐन निवडणुकीच्या तोंडावर असा प्रकार उघडकीस आल्यानं एखाद्याचं तिकीट मिळवण्यासाठी किंवा तिकीट कापण्यासाठी हा प्रकार केला आहे का अशा चर्चा देखील सुरू झालेल्या आहेत. तर Baramati मधला हा धक्कादायक प्रकार, उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या सहयोग निवासस्थानासमोर अघोरी पूजा केल्याचा प्रकार उघडकीस आलेला आहे. ऐन निवडणुकीच्या तोंडावर असा प्रकार उघडकीस आल्यानं एकच खळबळ उडालेली आहे. एखाद्याचं तिकीट मिळवण्यासाठी किंवा तिकीट कापण्यासाठी हा प्रकार केला आहे का अशी ही चर्चा आता Baramati मध्ये सुरू झाली आहे. तर हे दृश्य आपण पाहतोय, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या सहयोग निवासस्थानासमोरची ही दृश्य आहेत. याच निवासस्थानासमोर ही अघोरी पूजा करण्यात आलेली होती. त्यामुळे ही अघोरी पूजा नेमकी का करण्यात आली अशा अनेक चर्चा, अनेक तर्कवितर्क मांडले जात आहेत. सध्या Baramati मध्ये याची जोरदार चर्चा होतीये आणि या संदर्भात अधिक बोलूयात, आमचे प्रतिनिधी जावेद मुलानी आपल्यासोबत जोडले गेले आहेत. जावेद, हा खरं तर धक्कादायक प्रकार, अजित पवारांच्या निवासस्थानासमोर ही अशी अघोरी पूजा करण्यात आलेली आहे.
नक्कीच उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या सहयोग या निवासस्थानासमोरच्या बाजूला हा प्रकार घडलेला आहे. कारण Baramati नगर परिषदेची निवडणूक जी आहे ती आता सध्या सुरू आहे आणि त्याचा सस्पेन्स म्हणजे नगराध्यक्ष पदाचा आणि नगरसेवक पदांचा देखील सस्पेन्स काल दुपारपर्यंत कायम होता आणि त्यामुळेच याच्यातूनच मला उमेदवारी मिळावी किंवा माझ्या विरोधकांना उमेदवारी मिळू नये अशाच हेतूने एखाद्या कोणीतरी त्यांच्यापैकीच कोणीतरी ही कृत्य केलं असल्याचं देखील अशी चर्चा सुरू आहे.
हम्म
दरम्यान हा प्रकार अनिसच्या कार्यकर्त्यांना म्हणजे विपुल पाटील यांना समजल्यानंतर त्यांनी त्या ठिकाणी जाताना हा सगळा जो ठेवलेली पूजा अर्चा आहे ती उचललेली आहे आणि दरम्यान Baramati चे पोलीस जे आहेत ते याचा सीसीटीव्ही फुटेज आणि आणखी हा प्रकार जो अघोरी प्रकार केलेला आहे, पूजा मांडलेली आहे, याची देखील कसून तपासणी आता करत आहेत.
हम्म हम्म जावेद, अजित पवारांच्या निवासस्थानाबाहेर किंवा इतर ठिकाणी काही जवळपास सीसीटीव्ही कॅमेरे आहेत का, म्हणजे ज्या माध्यमातून हा प्रकार कुणी केला हे समोर येऊ शकेल?
नक्कीच त्या परिसरामध्ये सीसीटीव्ही आहेत आणि पोलिसांचा देखील या ठिकाणी थोडीशी नाही म्हटले तरी सुरक्षितता असते.
हम्म हो.
यापूर्वी अगोदर देखील असे प्रकार दोन ते तीन वेळा ajit pawar यांच्या निवासस्थानासमोर घडलेले आहेत.
हम्म
पूजा अर्चा मांडणी आणि बाणामतीचा जो प्रकार आहे तो करण्यात आला होता आणि आता देखील असा प्रकार झाल्यामुळे आणि तो पण निवडणुकीत आणि निवडणुकीच्या तोंडावर झाल्यामुळे एकच हा विषय जो आहे तो चर्चेला जात आहे.
हम्म हो हो नक्कीच जावेद, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.